आज आपण शिकूया उपवासासाठीचा पदार्थ रताळ्याचा किस. दोन ते तीन रताळी सोलून जाडसर खिसणीने खिसून घ्या. कढईत तूप गरम करून त्यात जिरे घाला. थोड्या हिरव्या मिरच्या घालून परतून घ्या. किसलेली रताळी टाकून मध्यम आचेवर आठ ते दहा मिनटे मस्त छान परतून घ्या. नंतर त्याच्यात थोडेसे मीठ, साखर किंवा गूळ घालून नीट मिसळा. आणि सगळ्यात शेवटी छान रताळ्याच्या खिसाला वाफ आल्यानंतर शेंगदाण्याचा कूट आणि चवीपुरता थोडासा लिंबाचा रस जर आवडत असेल तर टाका. झाकण ठेवून दोन मिनटे मस्त वाफ येऊ द्या. इतका सुंदर रताळाचा किस तयार होतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो. रताळ आरोग्यालाही चांगले आहे. नैसर्गिक कार्बोहायड्रेट्स आहेत. उपवासात थकवा येऊ देत नाही. पचनाला अतिशय हलका आहे. फायबर मुबलक आहे. रोगप्रतिकारशक्तीही वाढवतो. डोळे आणि त्वचेसाठी सुद्धा रताळ खूप चांगले. तर बाकीचे उपवासाचे तळलेले तेलकट पदार्थ खाण्याऐवजी आपण हा रताळ्याचा किस नक्कीच ट्राय करून पाहावा. खूपच छान लागेल आणि सगळ्यांना खूपच आवडेल. पोट भरल्यासारखे वाटते, त्यामुळे अति खाणेही उपवासात टळले जाते. नैसर्गिक, सात्विक आणि शरीराला शक्ती देणारा हा रताळाचा किस नक्की सगळ्यांनी करून.